बघू शकता, सुपर गोल्ट आहे, कलर चांगला आहे गोल्ट्याला, मोठ्या साईज मध्ये गोल्ट आहे. काय भाव विकले भाऊ गोल्ट्या?
721.
कुठल्या गोल्ट्या भाऊ?
मुखेडची गाडी.
मुखेडची गाडी 721 रुपये झाली. बघू शकता, पावती हिची. सुपर गोल्ट्या 721 रुपये. शेजारच्या गोल्ट्या काय भाव विकल्या? 528 रुपये. कुठलं माल आहे?
मानोरी.
मानोरी आवल्याची गोल्ट्या 528 रुपये झालं.
किती झाली?
पावती यांची 528. साईजला लहान आहे या गोल्ट्या, बघू शकता, कलर सारखाच बाकी.
अरे मा गाडी निघाल पुढून, चला आपण चाललो.
हा बघू शकता, रिजेक्शन माल आहे, जोड मिक्स आहे, काही सोले पण आहे. काय भाव झाला रिजेक्शन?
1165.
कुठलं कांदा आहे? मानोरी येवल्याचा माल आहे, 1165 रिजेक्शन झालं. पावती आहे. मुख्य दुबळ की मिक्स आहे त्याच्यात. हा माल आहे असा जोड मिक्स, 1165 हा माल झाला. हा काय भाव झाला?
1211.
1211 रुपये. मीडियम साईज मध्ये माल झाला, बघू शकता, सुपर माल आहे, कलर चांगला आहे, एक साईज माल आहे सगळा. 1211 रुपये हा माल विकला. पावती आणायची. कुठला माल आहे? माल कुठला आहे?
देशमान देशमान.
देशमान येवल्याचा माल आहे. पावती याची 1211 रुपये. मीडियम साईजला माल, थोडा फिकट कलर मध्ये कांदा आहे. काय विकला भाया?
1275.
कुठला कांदा आहे?
विंचूर.
इथलाच विंचूरचा माल आहे. 1275 झाला ॲव्हरेज माल आहे. 55 प्लस साईज मध्ये माल येईल, बघू शकता. पावती आहे 1275 रुपये. बरोबर पावती 1275 हा माल विकला.
गाडी अशी काढून देतो.
बघू शकता, सुपर माल आहे, 55 प्लस साईज मध्ये माल येईल आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव विकला? कुठला कांदा आहे? इथलाच विंचूरचा माल आहे. 1277 रुपये सुपर माल विकला. पावती याची 1277 रुपये. सुपर माल आहे, 1277 झाला. सुपर क्वालिटी माल आहे, कलर एकच नंबर आहे मालाला आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव विकला? कुठला कांदा आहे? तालुका निफाड. व्हरायटी कोणती होती? व्हरायटी कोणती आहे? घरगुती बियाणं आहे. सुपर क्वालिटी माल आहे, 1265 झाला. कलर एकच नंबर आहे मालाला आणि एक साईज माल आहे. 1265 रुपये.
ते दिसना.
मीडियम साईज माल, थोडा फिकट कलर मध्ये कांदा आहे. काय विकला?
900 रुपये.
कुठला कांदा आहे? राजापूर येवल्याचा माल आहे. 900 राऊंड वगैरे झाला. पावती 900 रुपये. घ्या पावती घ्या.
गोल्टा आहे, 900 रुपये झाला. बघू शकता, मीडियम साईजला माल आहे, कलर मस्त आहे मालाला, एक साईज माल आहे. काय भाव विकला भावा?
अहो, तो 1108 गेला.
कुठला कांदा आहे?
1108 गेला ना.
कुठला कांदा आहे?
येवला राजापूर.
राजापूर येवल्याचा माल आहे, सुपर माल आहे. 1104 रुपये झाला. व्हरायटी कोणती आहे? व्हरायटी?
व्हरायटी कोणती? पंचगंगा आहे.
बर, पंचगंगा व्हरायटीचा माल आहे. 1108 रुपये झाला. पावती आहे.
किती गाडी, किती गाडी?
मोठ्या साईजला माल आहे.
ओम गायत्री हा?
हा शकता, मीडियम साईजला माल आहे, सुपर क्वालिटी आहे.
ओम गायत्री.
काय भाव विकला? काय भाव झाला?
1351.
कुठला कांदा आहे?
नाही तर.
नाही तर निफाडचा माल आहे. 1351 रुपये सुपर माल झाला. पावती स्टॉकसाठी चालणारा माल आहे. 1351 रुपये विकला. साईज मालाला एक साईज माल आहे, कलर मस्त, सुपर माल आहे. शकता, सुपर क्वालिटी मध्ये माल आहे. काय भाव विकला पाहुण्या?
1351.
कुठला कांदा आहे?
नाही तर.
नाही तळा निफाडचा माल आहे, सुपर माल. 1351 रुपये झाला. स्टॉकसाठी चालणारा माल आहे. पावती त्याची 1351 रुपये. साईज आहे मालाला, 50-55 साईज मध्ये माल सगळा. शकता, फिकट कलर मध्ये माल थोडासा. काय भाव विकला?
हा 1112.
कुठला कांदा आहे?
राजापूर येवला.
राजापूर येवल्याचा माल आहे. 55 प्लस साईज मध्ये माल येईन. 1112 रुपये झाला हा माल. पावती हिची 1112 रुपये. 55 प्लस साईज मध्ये माल, थोडासा ओलसर माल आहे. हा काय भाव विकला बाया? कुठला कांदा? हा पण ममदापूर राजापूरचा माल आहे. 1060 रुपये झाला. येवला तालुका. 1060 रुपये. हा 50 प्लस साईज मध्ये येईन. थोडासा गोल्टा मिक्स आहे, थोडा फिकट कलर मध्ये माल आहे. बघू शकतो, मीडियमच माल आहे. मामा, आपला काय भाव विकला?
911.
911 रुपये झाला. बघू शकता, हा माल थोडासा गोल्टा मिक्स आहे. गोल्टा सरसकट भरलेला कांदा आहे. पुन्हा माल 911 रुपये झाला. सरसकट माल आहे. 50-55चा माल जरा जास्त आहे त्याच्यात. थोडेसे गोल्ट्या तोट्या मिक्स आहे. मीडियम साईजला माल आहे, फिकट कलर मध्ये 2 नंबर माल आहे. काय विकला भाया?
1046.
कुठला कांदा आहे?
साबटवाडी.
साबरवाडी. साबरवाडी येवल्याचा माल आहे. 1046 झाला माल. पावती 1046, 1046 रुपये. थोडासा फिकट कलर मध्ये माल आहे. 50-55 साईज मध्ये माल आहे. गोल्टा निघन भरपूर. शकता, सुपर क्वालिटी मध्ये माल आहे. काय भाव विकला पाहुण्या?
1351.
कुठला कांदा आहे?
नाही तर.
नाही तळा निफाडचा माल आहे, सुपर माल. 1351 रुपये झाला. स्टॉकसाठी चालणारा माल आहे. पावती त्याची 1351 रुपये.
साईज आहे मालाला, 50-55 साईज मध्ये माल सगळा. शकता सुपर क्वालिटी मध्ये माल आहे. काय भाव विकला पाहुण्या?
1351.
कुठला कांदा आहे?
नाही तळा.
नाही तळा पडता माल आहे, सुपर माल. 1351 रुपये झाला. स्टॉकसाठी चालणारा माल आहे. पावती त्याची 1351 रुपये. साईज आहे मालाला, 50-55 साईज मध्ये माल सगळा. शकता मीडियम साईजचा माल आहे, सुपर क्वालिटी आहे. काय भाव विकला? काय भाव झाला?
1351.
कुठला कांदा आहे?
नाही तळा.
नाही तळा निपाडचा माल आहे. 1351 रुपये सुपर माल झाला. पावती स्टॉकसाठी चालणारा माल आहे. 1351 रुपये विकला. साईज मालाला एक साईज माल आहे, कलर मस्त सुपर माल आहे. बघू शकता मीडियम साईजला माल आहे, कलर मस्त आहे मालाला, एक साईज माल आहे. काय भाव विकला भावा?
अहो, तो 1108 गेला.
कुठला कांदा आहे?
1108 गेला ना.
कुठला कांदा आहे?
येवला राजापूर.
राजापुरी आपल्याला माल आहे, सुपर माल आहे. 1104 रुपये झाला. व्हरायटी कोणती आहे? व्हरायटी?
व्हरायटी कोणती? पंचगंगा आहे.
बरं, पंचगंगा व्हरायटीचा माल आहे. 1108 रुपये झाला. पावती.
किती गाडी, किती गाडी?
मोठ्या साईजला माल आहे.
ओम गायत्री.
हा, मीडियम साईजला माल, थोडा फिकट कलर मध्ये कांदा आहे.
ओम गायत्री.
काय विकला?
900 रुपये.
कुठला कांदा आहे? राजापूर येवल्याचा माल आहे. 900 राऊंड फिगर झाला. पावती 900 रुपये. घ्या पावती घ्या. गोल्टा आहे, 900 रुपये झाला.